नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, good afternoon. Career twenty four seven मराठीच्या यूट्यूब चॅनलवरती मी दीपक शिंदे तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. थंबनेलचं टायटल बघून तुम्हाला कदाचित परीक्षेत हा प्रश्न येईल का किंवा त्याच्या संदर्भात आपल्याला महत्त्वाची माहिती घ्यायची का असा कदाचित तुम्हाला प्रश्न पडलेला असेल. तर राज्यसेवेच्या पूर्वला आणि मुख्यला याच्या अंतर्गत काही प्रश्न येत असतात. तुम्ही कदाचित बघितलं असेल की आतापर्यंतच्या मागच्या तीन वर्षाच्या कंबाईनच्या मुख्यला जर बघितले, पोर्टल पोर्टलच्या रिलेटेड वैशिष्ट्य आणि उद्दिष्ट हे आपल्याला परीक्षेत विचारलं जातं. आणि म्हणून जर आपण चालू घडामोडीचा भाग आपण प्रिपेअर करतो विद्यार्थ्यांनो राज्यसेवेचा किंवा कंबाईनच्या किंवा सरळ सेवेच्या दृष्टीने, तर हा जो काही तुमच्या U D I S E report plus report जो आहे या संदर्भात आपण परिपूर्ण माहिती बघणार आहोत. तो लेक्चर शेवटपर्यंत बघा आणि आपल्या याच्यात कंटेंटमध्ये काय काय घेतलेलं आहे ते आपण एका न्यूज आर्टिकल पासून सुरुवात करूया, त्याला डिकोड करूया आणि त्यानंतर उरलेल्या वेळात, कारण की हा टॉपिक जो आहे विद्यार्थ्यांनो त्याला तुम्हाला उद्देश सांगायचा आहे, एक मोजून पाच ते सात मिनिटाचा आहे, पण आपण <clears throat> एक परिपूर्ण इत्यंभूत लेक्चर बनवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो. तर आता काही आपण प्रश्नही तुम्हाला तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आणि डिस्कस करणार आहे. तर बघा, देशात शिक्षकांची संख्या एक कोटीवरती गेलेली आहे. तर हा रिपोर्ट काय आहे विद्यार्थ्यांनो, पहिले मी तुम्हाला थोडी माहिती देतो, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल, जेणेकरून तुम्हाला आपण जे काही आठ दहा मिनिटं ऐकणार आहे आपल्या कानावरती काही माहिती पडते तर त्याचं युटिलायझेशन कळायला पाहिजे. तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं मिनिस्ट्री ऑफ education आणि त्याचं एक डिपार्टमेंट आहे विद्यार्थ्यांनो, department of school education and literacy. तर <clears throat> याच्या अंतर्गत विद्यार्थ्यांनो इथं तुम्हाला लॉंग फॉर्म भेटत दिसत असेल बघा, मी लिहितो किंवा तुम्ही बघू पण शकतात, झूम करावं लागेल मला, पण ऑथेंटिकेट सेंट्रल गव्हर्नमेंटचा ऑथेंटिकेट डेटा आपण जे म्हणत असतो बघा, इथं लिहिलेलं आहे बघा, the unified district information system for education plus. याच्यामध्ये तुम्हाला साक्षरता दर, शिक्षकांची संख्या, ऍक्च्युअल शाळेमध्ये कुठलीही आपण बऱ्याच वेळा बघितलं असेल काही अनुदानित ज्या विना अनुदानित शाळा असतात तिथं काही फेक डेटा, फेक उपस्थिती दाखवत असतात आणि शासकीय योजनांचा उपभोग घेत असतात या संस्था चालक. मात्र हा जो काही आहे विद्यार्थ्यांनो ऑथेंटिकेट शासनाचा डेटा आहे, नावच त्याचं दिलेलं आहे. जिल्हावार ज्या काही संस्था आहे, जिल्हावार ज्या काही केंद्र सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या संस्था आहे किंवा राज्य सरकारच्या ज्या संस्था आहे त्या सर्वांचा डेटा एका प्रोफाईलमध्ये क्रिएट करून या पोर्टलवरती काय केलं जात असतो विद्यार्थ्यांनो, बघा तुम्हाला दिसतंय इथं सगळं. टोटल स्कूल किती आहे, चौदा पॉईंट एकाहत्तर. आता हे मी कधी घेतलंय विद्यार्थ्यांनो, दोन दिवसापूर्वी बनवलेलं होतं, पण काही तांत्रिक अडचणीमुळे मला तुम्हाला ते तुमच्या समोर घेऊन येता आलं नाही. तर नीट लक्षात घ्या, चौदा पॉईंट एकाहत्तर लाख स्कूलचा डेटा या पोर्टलवरती आहे. जवळपास दहा पॉईंट तेरा लाख शिक्षक सरकारी ज्या स्कूल आहे किंवा ज्या संलग्न स्कूल आहे त्यांचा डेटा आहे आणि टोटल एक करोड टीचरचा प्रोफाईल ह्या पोर्टलशी संलग्न आहे. आणि टोटल किती स्टुडंट या आपण अपार कार्ड पण ऐकलं असेल तर त्याच्या माध्यमातून इकडे जोडलं गेलेलं आहे. तर चोवीस पॉईंट एकोणसत्तर म्हणजे चोवीस कोटी एकोणसत्तर म्हणजे जवळपास साडे चोवीस कोटी मुलांचा डेटा याच्याशी ऑथेंटिकेट करण्यात आलेला आहे. आता तुम्हाला हे कळालंय, तर याच्याशी रिलेटेड काही माहिती विद्यार्थ्यांनो ती जरा शेअर करतो आणि नंतर आपण पुढे बघूया. बघा, United District Information System for Education भारताची सर्वात मोठी व्यवस्थापन माहिती प्रणाली. मी याच्या याच्यासोबत तुम्हाला आणखीन एक माहिती सांगाल, आपण बँकिंग किंवा बाकीच्या, आणि मी तुम्हाला बघा आपल्या पीपीटी मध्ये मी वेगवेगळे कलर टाकण्याचा प्रयत्न करत असतो. काही डेटा येलो मध्ये असतो, काही डेटा ब्ल्यू मध्ये असतो आणि काही रेड मध्ये असतो. तर जो येलो कलर मध्ये असतो ना विद्यार्थ्यांनो, त्यावरती प्रश्न बनू शकतो, यासाठी मी प्रयत्न करत असतो. बघा इथं काय म्हटलेलं आहे, भारताची सर्वात मोठी व्यवस्थापन प्रणाली ज्याच्या माध्यमातून सर्व मान्यता प्राप्त शाळांच्या शाळा, शिक्षक नोंदणी, पायाभूत सुविधा याच्या माध्यमातून काय केलं जातं विद्यार्थ्यांनो, डेटा कलेक्ट केला जातो. तर या शाळानिहाय डेटा कॅप्चर फॉर्मॅटमध्ये तो कलेक्ट केला जातो आणि राज्य स्तरावर सुद्धा राज्य प्रकल्प संचालक याच्यावरती देखरेख करत असतात आणि त्याच्या त्याच्या माध्यमातून माहिती कलेक्ट करत असतात. एवढं तुम्हाला कळालंय. तर याच्या संदर्भात इकडे बघा, या नोंदणीमध्ये मुलांचा जवळपास हे बघा, म्हणजे आपल्याला साधारणपणे कळेल की ते साडे सव्वीस कोटी आपण मुलांचा उल्लेख करत होतो, सव्वीस कोटी पंचवीस कोटी आणि एकोणसत्तर लाख समथिंग होता वरती. तर याच्यात सर्वसाधारण या हा जो काही रिपोर्ट आहे विद्यार्थ्यांनो त्याच्यामध्ये एकावन्न पॉईंट म्हणजे जवळपास बावन्न टक्के मुलं आहे आणि अठ्ठेचाळीस टक्के मुली आहे. म्हणजे अजूनही पण मुलींचं प्रमाण आपण म्हणतो स्त्री साक्षरता किंवा पुरुष प्रमाणता याच्यामध्ये आणायचं असेल तर एकंदरीत या ऑथेंटिकेट रिपोर्टवरून आपल्याला लक्षात येतं आपण जनसांख्यिकीय डेटा कलेक्ट करत असतो. तर तुम्हाला ही पण माहिती महत्वाची आहे की जेव्हा राज्यसभेच्या मुख्यला जातात तुम्हाला किंवा इंटरव्ह्यूला काही महत्वाची माहिती लागते तर अनालिटिकल माहिती तुमच्या समोर रिप्रेझेंट होते विद्यार्थ्यांनो. तर याच्यामध्ये मायनॉरिटी याच्यात जर बघितलं तर जवळपास ऐंशी टक्के मुस्लिम मुलं आहे याच्यामध्ये, तर दहा टक्के ख्रिश्चन मुलं आहे, काही साठ टक्क्याच्या जवळपास शीख मुलं आहे आणि दोन टक्के दोन पॉईंट दोन बौद्ध टक्के बौद्ध मुलांचं प्रमाण आहे आणि जैन मुलांचं जर बघितलं तर एक पॉईंट तीन, पारशी मुलांचं प्रमाण खूप कमी आहे, नगण्य आहे डायरेक्ट.
पुढे बघा, अनुसूचित जाती विद्यार्थ्यांची नोंदणी जवळपास चार पॉईंट सत्तेचाळीस कोटी आणि अनुसूचित जाती चार पॉईंट एकोणसाठ कोटी. तर ओबीसी प्रवर्गाचं एकूण अकरा पॉईंट दोन टक्के विद्यार्थी इथं आलेले आहेत. आलं लक्षात? बाकीचं जे आहे, शाळांमध्ये वीज आहे का, शौचालयाच्या प्रगत सुविधा आहे का, तर याचं सुद्धा उपलब्ध डेटा या रिपोर्टमधून आपल्याला भेटतोय. फक्त सत्तावन्न पॉईंट दोन टक्के शाळांमध्ये संगणक आहेत, त्रेपन्न पॉईंट नऊ टक्के शाळांमध्ये इंटरनेट आहे आणि बावन्न पॉईंट तीन टक्के शाळांमध्ये रॅम्प आहेत. यामध्ये सुलभता आणि तंत्रज्ञानाची एक लक्षणीय तफावत आपल्याला अजूनही जे आपण म्हणतो की संगणक आपण कुठल्या युगात आहे, ए आयच्या जमान्यात असतानाही पण आपल्याकडं संगणकाची टक्केवारी अजूनही साठ टक्क्यावरती कुठेतरी अडकलेली आहे, ज्याला आपण डिजिटल भारत म्हणतोय. मात्र ग्रामीण भागाचं चित्र मात्र वेगळं होतं विद्यार्थ्यांनो. तर बघा, तुमच्या समोर मी काही माहिती जी U D I S E code आहे त्याची रचना बघा. पहिले दोन काय करतं, जर तुम्ही एखाद्या शाळेचा U D I S E code जर बघितला, आपण याच्या आधी वेगवेगळ्या याची माहिती घेताना I F S C code, M I C R code या सगळ्यांची माहिती आपण बघितलेली असेल. तर बघा, पहिले दोन हे राज्य कोड आहे, त्याच्यानंतर पुढील दोन काय आहे तुमचे, जिल्ह्याचा कोड असतो, पुढील चार ब्लॉक कोड असतो आणि शेवटचे तीन शाळेचा कोड असतो. म्हणजे त्यांना रिपोर्ट्स ईमेलद्वारे किंवा डिजिटल काही डॉक्युमेंट्स पाठवायचे असतील तर एन्क्रिप्टेड स्वरूपामध्ये ते इकडे शेअर केले जातात. आलं लक्षात? तर बघा, हे कोड कसे दिले जातात, तर राज्य स्तरावरची जे काही आपण नावं बघितलं होतं त्या प्राधिकाऱ्यांचं, तर या पोर्टलवरती ते प्रविष्ट केले जातात, बरोबर. तर सत्यता म्हणजे हे बघा, शिक्षण मंत्रालयाने डेटाबेस बनवलेला आहे, ऑथेंटिकेट डेटा आहे, ते तुम्हाला नीट लक्षात येईल. तर शैक्षणिक नियोजन आणि धोरण ठरवण्यामध्ये या रिपोर्टचा फायदा होतो. तर हा झाला तुमचा सर्वसाधारण डेटा रिपोर्ट. आता एक कोटी जी बातमी मी तुम्हाला सांगितलं, देशात शिक्षकांची संख्या एक कोटीवर गेलेली आहे पूर्ण, जो काही डेटा तुम्हाला भेटलेला आहे, बरोबर. तर आता याच्यामध्ये बघा, दोन हजार बावीस आणि तेवीसच्या या दोन वर्षात माध्यमिक आणि पुढच्या वर्गावरती जर आपण बघितलं, विद्यार्थी टिकवून ठेवण्याच्या दरामध्ये काही तुलनेत वाढ झालेली आहे. तर अठ्ठ्याण्णव पॉईंट वरून ती जवळपास नव्याण्णव टक्क्यावर गेलेली आहे. आणि आपण जर एकंदरीत जर बघितलं विद्यार्थ्यांनो, मागच्या दोन वर्षाचा मागोवा घेताना चोवीस पंचवीस या वर्षात जिथं एक शिक्षकी शाळा किती आहे, जवळपास दहा हजार एक लाख चार एक एक मिनिट एक लाख चार हजार एकशे पंचवीस इतक्या एकच शिक्षक असणाऱ्या शाळा आहे. संगणक सुविधा असणाऱ्या एकूण टक्केवारी जर काढली, इथं टक्केवारी वाढलेली आहे बघा. केंद्र सरकारच्या पीएम श्री योजना किंवा पीएम श्री शाळा याचा काही इम्पॅक्ट आपल्याला इथं पाहायला मिळतोय. इंटरनेट सुविधा असणाऱ्या त्रेपन्न पॉईंट नऊ वरून त्रेसष्ट पॉईंट पाच टक्क्यावरती हे प्रमाण गेलेलं आहे विद्यार्थ्यांनो. आणि जिथं पेयजल सुविधा शाळा असणाऱ्या जवळपास नव्याण्णव पॉईंट तीन म्हणजे जवळपास आता हंड्रेडला टच झालेलं आहे. आणि मुलींसाठी स्वच्छतागृह असलेल्या शाळा मात्र सत्त्याण्णव पॉईंट तीन, म्हणजे इथं काही प्रगती ही सुखावह आहे. तर एकंदरीत आपण जे काही बघितलं, जेव्हा आता नवीन जे दोन हजार वीसचं शैक्षणिक धोरण आहे त्याच्या त्याचाही इम्पॅक्ट आता पुढच्या काही पाच वर्षात नक्कीच पाहायला मिळेल. तर ही होती एकंदरीत आपल्या U D I S E चा अहवाल आणि त्याच्या संदर्भात, आणि शाळा सोडण्याच्या दरातही घट झालेली आहे. तर आता उरलेल्या याच्यात आपण काय करूया विद्यार्थ्यांनो, काही महत्त्वाचे प्रश्न बघूया जेणेकरून तुम्हाला तुमच्या ज्ञानात जरा थोडी भर पडेल. बरोबर, एकच मिनिट द्या. बरं, आता इकडे बघा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला परीक्षेत कोणत्याही सरळ सेवेची असू द्या, राज्यसेवेची असू द्या किंवा कंबाईनची पूर्वपरीक्षा असू द्या, तर तिथं काही महत्त्वाचे स्रोत परीक्षेत विचारले जातात. तर त्या अनुषंगाने तुम्हाला नीट बघायचं विद्यार्थ्यांनो. बघा, व्हिनेगारमध्ये ॲसिटिक ॲसिड असतं, संत्र्यामध्ये सायट्रिक ॲसिड असतं. आता इथं जे आहे विद्यार्थ्यांनो, याच्या आधी पीवायक्यूचा जर आपण संदर्भ घेतला, बरोबर, हे बघा, गवताचा अभ्यास ज्या शास्त्रामध्ये केला जातो त्याला काय म्हटलं गेलेलं आहे, सरळ सेवेमध्ये बऱ्याच वेळा विचारलं गेलेलं आहे. गहू फुगतो का, तर त्याच्यामध्ये कोणतं असं आहे रसायन, मिरची लाल रंगाची का आहे, याच्यावरती सुद्धा भरपूर सारे प्रश्न वेगळ्या स्वरूपात येतात. आपण एका बाजूला ही माहिती बघत असतो, पण दुसऱ्या रूपात सुद्धा आपण सेल्सचा अभ्यास जेव्हा करतो, बरोबर, तर त्याच्यात आपण बऱ्याच वेळा ही माहिती घेत असतो विद्यार्थ्यांनो, की <clears throat> बऱ्याच वेळा तुम्ही बघितलेलं असेल की वेगवेगळ्या स्वरूपात तुम्ही बघितलं की वेगळ्या स्वरूपाची माहिती विचारायला सुरुवात झालेली. सेल्स अभ्यासावरती बघा तुम्ही सरळ सेवेला सुद्धा असे प्रश्न विचारले गेलेले आहे. पेशीचा जेव्हा अभ्यास करतात, पेशीमध्ये अंगके हा भाग तुम्ही शिकलेला असेल, तर त्यांनी आता लेखाकोशागाराला एक प्रश्न असा विचारला होता विद्यार्थ्यांनो, द्विअंग असणारी पेशीची खालील अंगके कोणती, म्हणजे जेव्हा सेल ऑर्गेनलचा आपण भाग करत असतो त्यावेळेस हा भाग विचारला जातो विद्यार्थ्यांनो, तुम्हाला लक्षात ठेवा. म्हणजे विज्ञानाचा भाग आपण तुमचा स्टेट बोर्डाचा असेल किंवा एनसीईआरटीचा असेल, असं वाचताना आपल्याला बऱ्याच वेळा काय होतं विद्यार्थ्यांनो, अडचण येत असेल. आणि मी परत तुम्हाला सांगतो, तुम्हाला कंबाईनचे असेल, सरळ सेवेचे असेल, जीएस, मॅथ्स रिजनिंग जर तुम्हाला स्ट्रॉंग करायचं असेल तर तुम्हाला सांगेल की आपल्या काही बॅचेस उपलब्ध आहे, तर तुम्ही मला वैयक्तिक संपर्कही करू शकतात. आलं लक्षात? तर संपर्क क्रमांक नोट डाऊन करून घ्या, तुम्हाला टेलिग्राम आणि बाकीच्या लिंकही देईल तुम्हाला. आलं लक्षात? अक्षरशः तुम्हाला जीकेचं पाच हजार पाचशे पंचावन्न प्रश्न पंचावन्न रुपयामध्ये उपलब्ध आहे. तर तुम्ही मला मेसेज करा शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती. तुम्ही जोडलेले राहा, तुमच्या फायद्याच्या काही गोष्टी आहेत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही लिंक आहे, तिथेही पण जाऊन तुम्ही बघू शकता. आता आपण काही प्रश्न अटेम्प्ट करूया विद्यार्थ्यांनो, जेणेकरून तुम्हाला नीट लक्षात येईल. बघा आता नीट बघा, पीवायक्यू आणि बाकीच्या प्रश्नांचा संदर्भ जर घेतला तर तुम्हाला या गोष्टी नीट लक्षात येतील. बघा, भारतीय राज्यघटनेतील, आता मुद्दामून मी काय करतोय, तुम्हाला जी माहिती बारकाईने पोर्टल, योजना याच्या संदर्भात बऱ्याच काही गोष्टी असतात. तर बघा इथं इथं काय विचारलेलं आहे, काही काही विद्यार्थी काय करतात, वेळ कमी असतो तिथं डिजिटल काउंटर संबंधित आहे किंवा नाही हे वाचत नाही, संबंधित आहे किंवा नाही हे वाचत मात्र नाही, नाही म्हटलेलं आहे. तर आहे कोणतं आहे, कलम तेवीस आणि चोवीस हे आहे आहे बाकीचे दोन्ही आहे का, म्हणजेच दोन आणि तीन नाहीये विद्यार्थ्यांनो, हे नीट लक्षात घ्या. म्हणजे प्रश्न पूर्ण वाचणं हे सुद्धा एक प्रकारचं स्किल आहे मित्रांनो. प्रश्न परिपूर्ण पद्धतीने वाचणं हे सुद्धा स्किल आहे आणि अचूक प्रश्नावर कमी वेळात अटेम्प्ट करणं हे सुद्धा महत्वाचं आहे. पुढे जाऊया. स्वामी दयानंद सरस्वती यांच्याबद्दल कोणतं विधान बरोबर आहे? आर्य समाज त्यांनी सुरू केला होता, मात्र ते विरोधात होते का? नाही, फक्त विधान एक बरोबर आहे. चला पुढे जाऊया. बघा इथं हा वेगळा धाटणीचा प्रश्न विचारलाय. आपल्या स्टेट बोर्डात त्याच्या माहिती नसतात, एनसीईआरटी मध्ये माहित असतं. आणि विद्यार्थी आपले विचारतात, सर आम्ही ही बॅच केली होती, आम्ही हे बघितलं होतं. अवांतर वाचणं गरजेचं आहे. एक ग्रॅम कर्बोदकापासून किती ऊर्जा मिळते, एक प्रो एक ग्रॅम प्रोटीन पासून किती ऊर्जा मिळते, एक ग्रॅम फॅट्स पासून किती ऊर्जा मिळते. आता इथं त्यांनी जाणीवपूर्वक काय विचारलंय, पॉलिसॅकराइडचे प्रकार कोणते किंवा कोणत्या स्वरूपात असतं, तर तुमच्या स्टार्चमध्ये असतं, ग्लुकॅगॉनमध्ये असतं आणि सेल्युलोज. तर आपल्या बॉडीमध्ये ग्लुकॅगॉन कोणत्या स्वरूपात असतं असेही पण प्रश्न विचारलेले एमपीएससी ला. हे नीट लक्षात घ्या, स्टार्च, ग्लुकॅगॉन आणि सेल्युलोज. पुढे बघा आता विद्यार्थ्यांनो, हा वेगळ्या धाटणीचा प्रश्न आहे. परत एवढे प्रश्न अटेम्प्ट करू आणि थांबूया. एकोणीसशे एकोणीस साली महात्मा गांधींनी खालीलपैकी कोणत्या ब्रिटिश अधिनियमाच्या विरोधात देशव्यापी सत्याग्रह सुरू केलेला होता? बघूया बरं तुमच्यापैकी किती विद्यार्थी आता उत्तर देत आहे. चला उत्तर द्या पट पटापट. एक एक भाग आपण परिपूर्ण पद्धतीने कव्हर करूया विद्यार्थ्यांनो. चला, तर निश्चितच गुन्हेगारी हा तर तुम्ही कायदा ऐकलेला नसेल. सायमन कमिशन आला तर लाला लजपत राय यांचा संबंध येतो. पिट्स इंडिया हा खूप जुना आहे, सतराशे चौऱ्याऐंशीचा कायदा आहे हा, त्याचा काही संबंध येईल का? नाही. तर रोलेट कायदा आणि याच्या विरोधात तुमची जालियनवाला बाग हत्याकांड घडलेलं होतं. पुढे मूलभूत कर्तव्यांची संकल्पना आपण कोणाकडून घेतली विद्यार्थ्यांनो? तर रशियाकडून. नीट लक्षात घ्या. अशाच प्रकारचे प्रश्न माझ्यासोबत अटेम्प्ट करत चला, जोडलेले राहा. आणि जी मी तुम्हाला बॅचेस सांगतो किंवा अफोर्डेबल याच्यामध्ये जर तुम्हाला मॅथ्स, रिजनिंग, इंग्लिश, मॅ मराठी किंवा जी के जर कव्हर करायचं असेल तर मला संपर्क करा शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती. चांगली तयारी करूया, सकारात्मक राहूया आणि यावर्षी घर आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करूया. आता घेतोय रजा. टेक केअर. जय महाराष्ट्र.